आबा कांबळे खून प्रकरणातील आरोपी गामा पैलवान यांच्या जामीन अर्जावर पुढील सुनावणी सात मार्च रोजी होणार आहे. सुरेश उर्फ गामा पैलवान, अभिमन्यू शिंदे व त्यांचा दुसरा साथीदार तौसिफ विजापुरे यांना जामीन मिळण्यासाठी सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री डी के अनभुले साहेब यांच्या न्यायालयात जामिनाचा अर्ज दाखल केला होता. सदरचा अर्ज प्रलंबित असताना त्यांनी न्यायालयात त्यांची वैद्यकीय तपासणी व्हावी याकरिता अर्ज दिला होता. त्यामुळे सदर जामिनाच्या अर्जाची सुनावणी प्रलंबित होती. सरकार पक्षानं सदर जामिनाच्या अर्जावर सुनावणीची तयारी दर्शवली, परंतु सदर गामा पैलवान यांची वैद्यकीय तपासणी होऊन न्यायालयामध्ये अद्याप कोणताही वैद्यकीय अहवाल आला नसल्यानं सदरची सुनावणी झाली नाही. सदर गामा पैलवान यांना वैद्यकीय तपासणीसाठी हॉस्पिटलमध्ये नेण्याकरिता पोलिसांकडे पुरेसा पोलीस फोर्स नसल्यानं त्यांची वैद्यकीय तपासणी झाली नाही. त्यामुळे सदर प्रकरणातील जामीन अर्जावर कोणत्याही प्रकारची सुनावणी झाली नाही. गामा पैलवान व त्यांचे सर्व साथीदार हे कोल्हापूर येथील कळंब येथील कारागृहात बंदिस्त आहेत. त्यांच्यावर भादवी कलम तीनशे दोन, एकशे वीस ब, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास व अ जा अ ज अत्याचार कायदा कलम तीन व दोन तसेच भारतीय हत्यार कलम तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल असून त्यांनी सत्यवान उर्फ आबा कांबळे याचा खून केल्याचा आरोप त्यांच्यावर असल्यानं वर नमूद केलेल्या कल कलमान्वये फौजदार चावडी पोलीस ठाणे इथे त्यांच्यावर गुन्हा दाखल आहे. सदर जामीन अर्जाची पुढील सुनावणी दिनांक सात मार्च दोन हजार एकोणीस रोजी ठेवण्यात आली आहे. सदर प्रकरणात सरकार पक्षातर्फे जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीपसिंह राजपूत हे काम पाहत आहेत.
आबा कांबळे खून प्रकरणामध्ये गामा पैलवान व त्याच्या इतर साथीदारांनी सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय श्री डी के अनभुले साहेब यांच्या न्यायालयामध्ये जामीन मिळावा म्हणून अर्ज दाखल केलेला होता. सदर जामीन अर्जाची सुनावणी आज रोजी ठेवण्यात आलेली होती. सदर जामीनचा अर्ज प्रलंबित असताना गामा पैलवान व त्याच्या वकिलांनी सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयामध्ये अर्ज दाखल करून त्यांची वैद्यकीय तपासणी होणं गरजेचं आहे अशी मागणी करण्यात आलेली होती. त्याप्रमाणे कोर्टाने आरोपीचा तो अधिकार असल्यामुळं त्यांचा अर्ज मंजूर केला आणि त्यांना वैद्यकीय तपासणीसाठी मुंबईला पाठविण्याचे आदेश देण्यात आलेले होते. परंतु पोलिसांकडे उपलब्ध पुरेसा पोलीस फोर्स नसल्यामुळं त्यांना मुंबई येथील हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी नेण्यात आलेलं नाही आणि त्यांची वैद्यकीय तपासणी होऊन कोणताही अहवाल न्यायालयासमोर आलेला नव्हता. त्यामुळं ज सदर जामीन अर्जावर सुनावणी झालेली नाही. सरकार पक्षाच्या वतीनं सुनावणीसाठी तयारी दर्शवलेली होती सरकार पक्षांना मेहरबान कोर्टासमोर, परंतु वैद्यकीय अहवाल न्यायालयासमोर उपलब्ध नसल्यामुळं आणि गामा पैलवान यांची वैद्यकीय तपासणी झालेली नसल्यामुळं जामीन अर्जावर सुनावणी झालेली नाही. सदर स- गामा पैलवान व त्याचे इतर दोन साथीदार यांनी जामिनाचा अर्ज दाखल केल्यानंतर सदरचा जामीन अर्ज न्यायालयात प्रलंबित असल्यानं सदर या गुन्ह्यातील आबा कांबळे खून प्रकरणातील सर्वच्या सर्व आरोपी हे कोल्हापूर येथील कळंब कारागृहामध्ये आजपर्यंत बंदिस्त आहेत.